नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजची रेसिपी आज आपण गव्हाच्या पिठाचा कुरकुरीत डोसा बनवतोय. तर मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे आणि त्याच मापाने मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. रव्यामुळे डोशाला असा छान कुरकुरीतपणा येतो. आता हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे पहिले थोडं थोडं आणि मिक्स करायचं आहे. एकदाच पाणी नाही टाकायचं, नाही तर मग गाठी होतील. आता परत मी पाणी टाकून घेतलेलं आहे. छान असं हे पातळ असं मिक्स करायचं आहे आपल्याला. शेवटी मी तुम्हाला सांगते बघा. तर आपल्या घरात गव्हाचं पीठ हे असतंच, त्यामुळे तर आपण हे 10-1 मिनटात हा डोसा आपला तयार होतो, पटापट होतो. नाही आपल्याला तांदूळ भिजवायचे किंवा डाळ भिजवायची आहे, तर असं मिक्स करायचं आहे आणि डोसा बनवायचा. तर आता बघा मी हे असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर गरज लागली तर परत पाणी टाकणार आहे मी. तर मी परत थोडंसं पाणी टाकले बघा. तर हे पातळ करायचं, कारण पाण्याचं प्रमाण आपण सांगू शकणार नाही. रवा टाकलेला आहे आणि रव्याला पाणी जास्त पाहिजे, तर फुलल्यानंतर ते परत पीठ घट्ट होऊ शकतं. चला आता आपण यामध्ये जे मसाले टाकायचे आहे ते सुद्धा टाकून घेऊया. तर आता बघा इथे मी अगदी बारीक चिरलेला अर्धा कांदा घेतलेला आहे आणि खूप असा बारीक चिरून घेतलेला आहे मी. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत कापून, कोथिंबीर, जिरं टाकायचे पाव चम्मच, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, पाव चम्मच हळद टाकून घेतलेली आहे आणि मीठ. आता हे सर्व आपण छान मिक्स करायचे. हळद टाकल्यामुळे थोडासा मस्त डोशाला कलर छान येईल. आता हे छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण यामध्ये दही, लिंबू किंवा सोडा असं काही टाकणार नाही किंवा इनो पण टाकणार नाही आहोत. तर फक्त आपण गव्हाचं पीठ आणि मसाले आणि रवा टाकून हा डोसा बनवतोय. आता आपण चटणी करून घेऊया. तर इथे माझ्याकडे ओलं नारळ नाही आहे, तर मी सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर 2 लसणची पाकळी, 2 हिरव्या मिरच्या आणि हे आहे जे डाळ्या असतात त्याला डाळवं म्हणतात ते, कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून.
आणि आता या मिक्सरला आपण ही चटणी वाटून घेऊया. तर पहिले मी पाणी नव्हतं टाकलेलं, असंच वाटून घेतलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये पाणी टाकायचे. आता पाणी टाकून मी छान ही सरसरीत असे वाटून घेतले बघा, मस्त वाटल्या गेलेली आहे. तर यामध्ये मी मीठ टाकलं नव्हतं, तर आता मीठ टाकत आहे. आणि परत एकदा फिरवून आता ही चटणी आपण काढून घेऊया. आता इथे आपण चटणीला फोडणी देऊ. तर इथे मी राई टाकलेली आहे, 2 सुक्या मिरच्या आणि कढीपत्ता. छान अशी फोडणी झालेली आहे. आता हे जे पीठ आहे आपण परत एकदा चांगलं हलवून घ्यायचे तव्यावरनं, कारण ते खाली बसतं. आता तवा पण आपण ठेवलेला आहे, गॅस चालू केलेला आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता व्यवस्थित प्रत्येक वेळेस आपण हे चांगलं मिक्स करून मगच डोसा टाकायचा आहे. किंवा तुम्ही एक कप घ्या, कपाने घ्या, मी पण कपानेच टाकणार आहे. तर चला आता आपण टाकूया. तर इथे मी आता किनारीवरनं टाकत आहे, कारण मध्यभागी तवा खूप गरम असतो. पाहू शकता अशा पद्धतीने मी टाकून घेतलेला आहे. आता हा डोसा एका बाजूने चांगला कुरकुरीत होऊ द्यायचा आहे. वरनं थोडंसं तेल मी टाकत आहे. तर बघा पाहू शकता छान वरनं क्रिस्पी झाल्यानंतर मी पलटी मारला आहे आणि मस्त असा कुरकुरीत डोसा झालेला आहे. बघा अशा पद्धतीने मी आता सर्व बनवून घेते. तर मैत्रिणींनो, जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूची बेल पण प्रेस करा. आता हे चटणीबरोबर बघा मस्त लागते खायला, खूपच छान.